आज आपण जाणून घेऊयात कृषीवर आधारित किंवा शेतीवर आधारित व्यवसाय निर्मिती ह्या विषयाबाबत. तर शेतीपूरक व्यवसाय ही आज काळाची गरज बनलेली आहे. आपण पाहतो की कधी अधिक पाऊस किंवा कधी दुष्काळ ह्या कारणामुळे आपल्या शेतामध्ये दरवर्षी भरघोस पीक येईल आणि भरघोस पीक आले तरी त्याला योग्य हमीभाव मिळेल ह्याची शाश्वती कुणीही देऊ शकत नाही. त्यामुळे शेतीला शेतीसोबतच जर प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय केलेत तर निश्चितच त्यांना त्यापासून आर्थिक फायदा तर मिळेलच, पण त्यांचं जीवनस्तर पण सुधारण्यासाठी मदत होईल. तर आज आपण पाहूयात वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे शेतीवर आधारित कोणकोणत्या प्रकारचे आपल्याला श व्यवसाय करता येतील. तर सर्वप्रथम जर आपण पाहायला गेलो तर शेतीवर आपला शेतीमाल पिकतो. शेता शेतामध्ये आपल्याकडे वेग वेगवेगळ्या प्रकारचं पीक धान्य पिकत असतं, जसं की तृणधान्य किंवा आपण समजूयात मिलेट्स आहेत, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि कडधान्य आहेत, तेलबी आहेत, त्याशिवाय काही मसाला पिके पण असतात. तर अशा ह्या सर्व पिकांचं आपण जर मूल्यवर्धन केलं आणि त्यापासून आपल्याला प्रक्रियायुक्त पदार्थ केले तर त्यापासून आपल्याला विविध प्रकारचे व्यवसाय निर्मिती करता येते. सुरुवातच करायची झाली तर आपण पाहूयात की आपल्या शेतामध्ये, आपल्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये भरड धान्याचं किंवा सिरियल्सचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर बाजारात असंच बाजार बाजारात विकलं तर बाजारभाव पडलेला असेल तर आपल्याला खूप शेतकऱ्यांना क कमी किंमत मिळते. अशा वेळेस जर आपण भरड धान्याचे प्रक्रिया केली तर भरड धान्यापासून आपल्याला विविध प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात, जसे की शेवया, पापड, पास्ता, त्याच्यानंतर पापड्या, खारोड्या असे विविध पदार्थ जे आहेत ते आपल्याला भरड धान्यापासून बनवता येतात. त्यानंतर डाळी आणि कडधान्याचा जर विषय आपण घेतला तर आपल्याला डाळी आणि कडधान्यापासून पण विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात. जसे की डाळीपासून आपल्याला विविध प्रकारचे पापड बनवता येतात, मुगवड्या बनवता येतात किंवा उडदाच्या डाळीच्या वड्या बनवता येतात. त्याशिवाय आपल्याला डाळीपासून बाजारामध्ये तुम्ही पाहत असाल तर तळलेली मूग डाळ किंवा हरभरा डाळ ह्यासारख्या डाळी विकत मिळतात. त्याशिवाय आपण डाळीपासूनचे पीठ बनवून त्याची पण बाजारामध्ये विक्री करू शकतो. तर हे झाले आपल्याला डाळी संदर्भात. वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबिया ह्यांचं उत्पादन शेतकरी आपल्या शेतामध्ये घेत असतो, ज्यामध्ये आपल्याला तीळ, शेंगदाणे, त्याच्यानंतर जवस आहे, कराळू आहे, तर अशा विविध प्रकारच्या तेलबियाचं उत्पादन शेतकरी घेत असतो. आणि त्यापासून जर आपण प्रक्रियायुक्त पदार्थ तयार केले, आता ह्यापासून आपण कोणते पद प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येईल त्याबद्दल माहिती घेऊयात. जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत, त्याच्यानंतर चिक्की आहे, लाडू आहेत, तर ह्यासारखे विविध आपल्याला प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात आणि त्याची विक्री पण फार मोठ्या प्रमाणात आपल्याला करता येते. त्यानंतर अजून एक तेलबी जे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते ते म्हणजे सोयाबीन. तर सोयाबीनपासून तर आपल्याला खूप सारे विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात. जसं की सोया मिल्क आहे. सोया मिल्कपासून आपण सोया पनीर, सोया दही, सोया लस्सी, ताक ह्यासारखे विविध पदार्थ तयार करू शकतो. त्याशिवाय सोयाबीनचा चिवडा आहे, सोयाबीनचे खरमुरे आहेत. त्यानंतर सोयाबीनपासून आपल्याला पीठ बनवता येतं. तर हे सगळे प्रक्रियायुक्त पदार्थ सोयाबीनपासून आपण बनवता येतात. आणि सोयाबीनचा जो दूध तयार करताना जो काही एक ओकरा नावाचा पदार्थ तयार होतो तर त्यापासूनही आपल्याला विविध प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात. तर ह्या हे झालं आपल्याला तेलबियांच्या बाबतीत. त्यानंतर पुढचं म्हणजे मसाला पीक. आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे मसाला पीक घेतल्या जातात, जसं की मिरची, हळद आहे, जिरे किंवा इतरही तत्सम मसाल्याचे पदार्थ आपल्या शेतामध्ये उत्पन्न घेतले जातात. तर ह्या मसाल्याच्या पिकाचंही प्रक्रिया आपण जर केली तर त्यापासून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तर बनवता येतातच, पण तिखट आहे, हळद आहे, ह्यासारखे पदार्थही आपल्याला प्रक्रिया म्हणजे तयार करून त्याची आपल्याला विक्री बाजारामध्ये तयार करता येते. त्यानंतर पुढचं जे शेतकऱ्यांकडे असणारं उत्पादन म्हणजे दूध. गाईचं आणि म्हशीचं दूध आपल्याकडे मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतं, परंतु त्याची डायरेक्ट विक्री ही घरी घरी जाऊन किंवा एखाद्या दूध डेअरी डेअरीवर जाऊन शेतकरी विकत असतो. जर ह्या दुग्ध प्रक्रिया शेतकऱ्यांनी आपल्या घरी केली तर त्यांना त्यापासून नफा मिळू शकतो. जसं की दुधापासून आपल्याला पनीर आहे, दही, दह्यापासून ताक, लोणी, तूप ह्यासारखे पदार्थ आहेतच, पण त्याशिवाय वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया पण आपल्याला दुधापासून तयार करता येतात. त्यानंतर शेतकरी आपल्या शेतामध्ये जे मसाला पीक घेतात तर त्यापासून आपल्याला विविध प्रकारचे मसाले तयार करता येतात. आणि आपल्याला माहिती आहे की आपले भारतीय लोक खाण्याच्या बाबतीत खूप चोखंदळ असतात. तर आपले पारंपरिक जे मसाले आहेत, जसा काळा मसाला आहे, गोडा मसाला आहे, त्याशिवाय आजकाल पावभाजी मसाला, चाट मसाला, त्यानंतर चहा मसाला, दूध मसाला ह्यासारखे पण विविध मसाले जर निर्मिती केली तर नक्कीच शेतकऱ्यांना त्यापासून फायदा मिळू शकतो किंवा एखादा महिला बचत गट, शेतकरी महिला बचत गट पण ह्या व्यवसायामध्ये पदार्पण करू शकतात. आणि माझं एक सांगायचं विसरून गेलं की ज्या तेलबिया आहेत तर लाकडी घाण्याचं तेल निर्मिती हा एक स्वतंत्र व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय शेतकऱ्यांना होऊ शकतो. तर तेल घाण लाकडी तेलघाणा जर शेतकऱ्यांनी तयार स्वतःचा एक व्यवसाय तयार केला तर त्यापासून आपल्याला तीळ, शेंगदाणे, खोबरं, त्याच्यानंतर जवस आहे, मोहरी आहे, तर ह्यासारखे विविध प्रकारचे तेल निर्मिती त्यांना आपल्या त्या तेलघाणा केंद्रात क तयार करता येते. आणि त्याशिवाय वनस्पती तुपाचीही त्यांना आपल्या ह्या केंद्र लाकडी घाण्यावर निर्मिती करता येते. त्याशिवाय दुधापासूनही काही जे दुग्धजन्य पदार्थ आहेत तर त्याची मी नावं विसरली होती, तर त्यामध्ये दही आहे, योगर्ट आहे, ताक आहे, मसाला ताक आहे, त्यानंतर आईस्क्रीम आहे. तर ह्यासारखे विविध मसा दुग्धजन्य पदार्थ निर्मिती पण शेतकऱ्यांना त्यांच्या घरी किंवा त्यांचं एखादं व्यवसाय प्रक्रियायुक्त केंद्र असेल तर तिथे त्यांना करता येते. हळदीपासूनही आपल्याला हळद हा पण एक मसाला पदार्थ आहे आणि हळदीपासून आपल्याला हळद पावडर, हळदीचे लोणचे, हळदीपासून कुंकू आणि कुरकुमीन निर्मिती असे हळदीपासूनही आपल्याला व्यवसाय तयार करता येतात, प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात. आता आपण वळूयात भाजीपाला. भाजीपाला पीक हे शेतकरी मोठ्या प्रमाणात घेतात. आता सध्याच्या स्थितीत जर आपण पाहिलं, टोमॅटो किंवा पालेभाज्यांमध्ये शेतामध्ये गुरं घालत आहे किंवा नांगरून काढत आहे, तर अशा वेळेस मी त्यांना सुचवू इच्छिते की त्यांनी भाजीपाला जर प्रक्रिया केली तर निश्चितच त्यापासून विविध प्रकारचे आपल्याला पदार्थ तयार करता येतात. वेगवेगळ्या भाजीपाला सुकवणे किंवा निर्जलीकरण करणे हा एक खूप उत्तम व्यवसाय आहे. ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आपण सुकवू शकतो, जसं की कोथिंबीर आहे, मेथी आहे, पालक आहे किंवा शेवग्याची पानं आहे. तर ह्याचे सुकून आपण पावडर तयार करून पण मोठ्या प्रमाणात त्याची विक्री करता येईल. त्याशिवाय आपल्याला सुकवण्याचे जर झाले तर बाकीच्याही बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या आपण सुकून ठेवू शकतो, जसं की कांदा, बटाटा, त्याच्यानंतर वांगी आहेत, फ्लॉवर आहेत किंवा सगळ्याच भाज्या आपल्याला जर योग्य प्रकारे आपण त्याचं प्रक्रिया केली आणि त्या सुकवल्या तर त्यालाही आपल्याला परदेशामध्ये निर्यात करता येईल आपल्याला.
हा एक भाजीपाला प्रक्रियेचा पद प्रकार झाला. त्यानंतर भाजीपाल्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे तयार करू शकतो. जसं की मिरचीचं लोणचं आहे किंवा मिक्स भाज्यांचे लोणचे आहेत. आणि जर तुम्ही दक्षिण भारतात गेलात तर तुम्हाला प्रत्येक भाजीचं लोणचं तयार करताना तिथे दिसतात. टोमॅटोचं लोणचं, कारल्याचं लोणचं आहे, तर विविध प्रकारची लोणची तयार करता येतात. त्याशिवाय आपल्याला टोमॅटो, मिरची ह्यांचे केचप किंवा सॉस तयार करता येतात. भाजीपाल्यांपासून आपल्याला लोणचे, सॉस ह्याच्याशिवाय सुकलेल्या भाज्या ह्या अशा विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात. आता आपण फळांकडे वळूयात. तर आपल्या भागामध्ये किंवा शेतकऱ्यांकडे विविध प्रकारचे फळांची मोठ्या प्रमाणात उत्पन्न तयार होते. तर ह्या फळांपासूनही आपल्याला निर्जलीकरण करणे किंवा सुकवणे हा एक व्यवसाय तयार करता येईल. फळांचं सुकून पावडर तयार करून त्याचा आपल्याला पाकिटबंद विक्री करता येते. जसं की चिकू आहे, केळी आहे किंवा इतरही फळांपासून आपल्याला सुकवलेली पावडर तयार करता येते आणि त्याचे चिप्सही तयार करता येतात. त्यानंतर आपल्याला फळांपासून जाम, जेली, कँडी, मुरब्बा, लोणची आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे सरबत, आर टी एस अशा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करता येतात आणि ह्याला फार मोठी बाजारपेठही आपल्याला उपलब्ध आहे. फळांच्या ह्या ज्या सुकवलेल्या पावडरी आहेत ह्या पावडर आपल्याला रेडी म्हणजे मिल्कशेक तयार करण्यासाठी समोर ग्राहकांना उपयोगी पडू शकतात. तर त्याशिवाय चिंचेची गोळी, आवळ्यापासून आपल्याला विविध प्रकारचे मुरब्बे आणि त्याच्या कँडी तयार करता येतात. हे फळांबद्दल आपल्याला संपूर्ण विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ झालेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे सूप पावडर, त्याच्यानंतर पुलाव मिक्स किंवा idli mix, idli instant idli mix, instant वेगवेगळ्या प्रकारचे जे काही पदार्थ असतात तर त्याचे इन्स्टंट जसं की पनीर भाजी किंवा इतर भाज्यांचे जे मिक्स पावडर मिळतात तेही व्यवसाय शेतकऱ्यांना करता येतो. त्यानंतर बेकरी आणि कन्फेक्शनरी हा पण एक शेती आधारित व्यवसाय निर्मिती शेतकऱ्यांना करता येतात. वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट, केक, नानकटाई ह्यासारखे पदार्थ आपल्याला बेकरी आणि कन्फेक्शनरी ह्या व्यवसायामध्ये मोडू शकतात. टोस्ट, खारी ह्यासारखे केक, वेगवेगळ्या प्रकारच्या पेस्ट्री ह्यासारखे बेकरीचे प्रोडक्ट आपल्याला तयार करता येतात. त्यानंतर पुढचं जर आपण पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे पिठांची निर्मिती तयार करून जर ती बाजारामध्ये विक्रीला आणली तर तोही एक शेतकऱ्यांना एक व्यवसाय निर्मिती होऊ शकते. आता पीठ म्हणजे काय? आपण पाहतो की शहरी भागामध्ये महिला नोकरीनिमित्त बाहेर पडतात, तर त्यांच्याकडे वेळ नसतो. तर त्यामुळे काय की सध्या रेडी पा पिठांना खूप रेडीमेड जर पीठ मिळत असेल तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तर तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे पीठ बनवू शकता? तर ह्यामध्ये गहू, सध्या मोठ्या प्रमाणात गव्हाचं सेवन केलं जातं रोजच्या आहारामध्ये. तर गहू गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, हरभरा डाळीचं पीठ आहे, प्रक्रियायुक्त सोयाबीनचं पीठ आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या धान्याचं एकत्रित जे मिक्स पीठ असते तर मिक्स पीठ आहे. त्याशिवाय तुम्हाला शेतकऱ्यांना वेगवेगळ्या भरडधान्यापासून रवा निर्मिती करता येते, जसं की ज्वारीचा रवा. आजकाल लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत आणि मागचं जे वर्ष होतं दोन हजार तेवीस हे जा जागतिक भरडधान्य दिवस म्हणून साजरं झालेलं आहे. त्यामुळे भरडधान्याची लोकांना एक पौष्टिक प खाद्यपदार्थ म्हणून ओळख झालेलीच आहे. पण ह्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे रवा आपल्याला बाजारामध्ये तसा उपलब्ध नाही. पण शेतकरी जसं ज्वारी रवा आहे, त्याच्यानंतर राजगिरा, त्याच्यानंतर बाजरी, नाचणी, कोदो ह्यासारख्या भरडधान्यापासूनचे रवे आपल्याला इडली रवा, उपमा रवा ह्यासारखे रवा आपल्याला उपलब्ध नसतात, तर ते शेतकरी बाजारामध्ये उपलब्ध करून देऊ शकतात. आजकाल तयार पदार्थांचा जमाना आहे. कोणी पण सहजपणे बाजारात चिप्स, चिवडा, चकली ह्याचे पाकिट घेतात. तर तयार नाश्ता तयार करण्याचा नाश तयार नाश्ता बनवून त्याची विक्री करणे हा पण एक व्यवसाय निर्मिती करता येते. तर ह्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे चिवडा, चकली, गोडाचे पदार्थ तयार करता येतील, जसे की लाडू आहेत, वड्या आहेत. तर ह्यासारखे तयार नाश्ता तयार करून करून नाश्ता तयार करून ते पॅकेट बंद करून त्याची विक्री तयार करता येईल. त्याशिवाय टिकवणीचे पदार्थ आपण पाहतो की भारतीय संस्कृतीमध्ये किंवा खाद्य संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सण असेल, समारंभ असेल तर त्यामध्ये टिकवणीचे पदार्थ लागत असतात. जसं की पापड, कुरडई, शेवया ह्यासारखे पदार्थ आपल्याला जर तयार केले आणि तेही आपण जर त्यामध्ये वैविध्य आणलं. जनरली आपण पाहतो की आपल्याला एक किंवा दोन धान्यापासूनच तयार असणारे पदार्थ मिळतात. तर आपण वेगवेगळ्या ज्वारी, बाजरी, नाचणी, कोदो ह्यासारख्या भरडधान्यापासून पापड, पापड्या तयार करता येतील किंवा मूग, उडीद ह्याचे पापड आहेत आणि त्यामध्ये वैविध्यता आणता येईल की वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकून, म्हणजे पापड तयार करताना आपण त्यामध्ये जर टोमॅटो पापड तयार केले किंवा पालक टाकून त्याचे पापड तयार केले तर निश्चितच लोकांना ते असे वैविध्यपूर्ण पदार्थ आवडतात आणि तसे पदार्थ तयार करून आपल्याला बाजारामध्ये विक्री तयार करता येईल.
शेतीपूरक व्यवसायामध्ये आपल्याला धिंगरी अळंबी उत्पादन हा एक व्यवसाय निर्मिती करता येऊ शकतो. तर शेतकरी त्यांच्या शेतामध्ये जे काही कुटार असेल, सोयाबीन कुटार असेल किंवा कापसाचे काड असेल किंवा इतरही जे काही शेती चा अवशेष असतील, तर ह्या अवशेषांचा उपयोग करून त्यावर आपल्याला उत्तम प्रकारे अळंबीचं उत्पादन घेता येते. तर धिंगरी अळंबीचे विविध प्रकार असतात, त्यापैकी कुठलीही अळंबी आपण आपल्या एका दहा बाय दहाच्या शेडमध्ये त्याचं उत्पादन काढू शकतो आणि ताज्या अळंबीची आपण विक्री करू शकतो. परंतु जर ताज्या अळंबीची आपल्याला विक्री नाही झाली तर अशा वेळेस जी काही आपल्याला अळंबी उरलेली असेल तर ती आपल्याला सुकवता येते. जवळपास सात ते दहा किलो अळंबी आपण सुकवली तर त्यापासून आपल्याला एक किलो सुकलेली अळंबी मिळते आणि ह्या अळंबीचं पावडर आपल्याला तयार करता येते आणि ह्या पावडरपासून आपण विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करू शकतो. जसं की अळंबीचं सुकलेलं पावडर आहे त्याची पण आपण विक्री करू शकतो आणि ह्या पावडरपासून आपण पापड, बिस्किट किंवा कुठलेही जर प पदार्थ तयार करताना त्यामध्ये जर आपण टाकलं तर चॉकलेट्स आहे, बार आहे, चिक्की आहे, त्याच्यानंतर जाम आहे, सुकलेल्या अळंबीपासून आपण लोणचं बनवू शकतो. तर असे विविध पदार्थ आहेत त्यापासून आपल्याला अळंबीपासून आपल्याला बनवता येतात. असा हा अळंबी उत्पादन आणि अळंबीचे प्रक्रियायुक्त पदार्थ निर्मिती हा एक स्वतंत्र व्यवसाय शेतकऱ्यांना त्यांच्या घरी करता येतो. शेतकऱ्यांना मिनी दाल मिल जर त्यांनी व्यवसाय सुरू केला तर त्यापासूनही त्यांना एक आर्थिक नफा मिळू शकतो. त्यांच्या स्वतःच्या शेतावरील विविध प्रकारच्या डाळी जसं की तूर, हरभरा, उडीद किंवा इतर सगळ्या प्रकारच्या डाळी ज्या आहेत, डाळी निर्मिती आपल्याला तयार करता येते. त्याशिवाय जर आपण ती एखाद्या गाडीवर फिक्स केली तर आपल्याला ती गावामध्ये किंवा शेजारच्या खेड्यामध्ये पण आपल्याला फिरवता येते, जेणेकरून फक्त स्वतःपुरतंच नाही, एका ठिकाणी न राहता मोबाईल असल्या मोबाईल व्हॅन असल्यामुळे ती आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी फिरून शेतकऱ्यांचं जागेवरच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी तयार करून देता येईल. त्याशिवाय जर ह्याच मशीनवर धान्य साफ करण्याची मशिनरी फिट केली तर लोकांना गहू, ज्वारी किंवा इतर जी काही धान्य असेल ती साफसफाई पण आपल्याला त्यांना जागेवर करून देता येईल. एका जागी जर मिनी दाल मिल ठेवली तर एवढा व्यवसाय मिळत नाही, पण जो जर तो आपण एखाद्या व्हेकलवर फिट केली तर नक्कीच आपल्याला ती जागोजागी आपल्याला घेऊन जाऊन अधिक शेतकऱ्यांना अधिक खेड्यामध्ये फिरून आपल्याला त्याचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल.
पशुपालन हा सुद्धा एक शेतीपूरक व्यवसाय शेतकऱ्यांसाठी खूप लाभदायक आहे. तर ह्या पशुपालनामध्ये विविध प्रकार आहेत, जसं की गोपालन, म्हैसपालन, शेळी आणि बकरीपालन, कुक्कुटपालन, बटेरपालन. तर ह्या प्रकारचे विविध प्रकारचे पशुपक्ष्यांचं संगोपन आणि व्यवस्थापन आपण करू शकतो. आणि दूध, गाय, म्हैस ह्यापासून आपल्याला दुग्ध उत्पादन मिळू शकते. त्याशिवाय बकरी, कोंबडी किंवा कुक्कुटपालन ह्याचंही आपण विक्री करून त्यापासून नफा मिळवू शकतो. शोभिवंत मासे निर्मिती हा पण एक स्वतंत्र व्यवसाय होऊ शकतो. तर ह्यामध्ये आजकाल प्रत्येक घरी किंवा वेगवेगळ्या कार्यालयामध्ये एक फिश टँक असते आणि ह्या फिश टँकमध्ये ठेवण्यासाठी शोभिवंत माशांची आवश्यकता असते. तर असे हे शोभिवंत मासे उत्पादन करण्याचा एक स्वतंत्र व्यवसाय आपल्याला तयार करता येईल. त्याशिवाय मोती उत्पादन हा एक व्यवसाय आपल्याला तयार करता येईल. रेशीम शेती, सेंद्रिय खत निर्मिती ह्यासारखे विविध शेतीवर आधारित व्यवसाय आपल्याला तयार करता येतात. तर हे आत्तापर्यंत मी जेवढं काही सांगितलेलं आहे, विविध प्रकारचे व्यवसाय निर्मिती किंवा प्रक्रिया उद्योग आहे, तर ह्या सर्वांचे प्रशिक्षण जे आहे हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ ह्या कार्यालयामार्फत देण्यात येते. तरी मी इथे आप शेतकरी बंधू भगिनींना विनंती करते की ज्यांना कुणाला असे प्रशिक्षण घ्यायचे आहे त्यांनी कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ येथे संपर्क करावा.
उत्तम बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे बियाणांची प्रत उच्च कोटीची असेल तर निश्चितच त्यापासून तयार होणारी रोपं सशक्त होत असतात. यातूनच उदयास आली रोपवाटिकेची संकल्पना, म्हणजेच नर्सरी उद्योग. हे आहेत लिहीगाव, तालुका कामठी, जिल्हा नागपूरचे प्रगतिशील शेतकरी अनिल मोहनजी धुळस. यांनी आपल्या शेताच्या काही भागात पॉलीहाऊसची निर्मिती केली असून त्यांनी या पॉलीहाऊसमध्ये रोपवाटिका तयार केली आहे. शिवाय ते आपल्या शेतात विविध भाजीपाल्याची पिकं घेतात. त्यांनी या संपूर्ण व्यवसायाचं नियोजन कसं केलंय हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
माझ्या वडिलोपार्जित माझ्याकडे तेरा शे तेरा एकर शेती आहे. आमचे वडील, भाऊ आणि आम्ही सर्वजण आधी शेतीच करायचे, पण जसे आधी जुनी पद्धत होती तशाच पद्धतीने करत होतो. पण आधीपासूनच शेतीमध्ये फार इंटरेस्ट होता, आवड असल्यासारखी. तर मी दोन हजार दहामध्ये काहीतरी नवीन हायटेक करायचं या उद्देशाने कामठी कृषी अधिकारी मा माननीय दीक्षित साहेब यांना मी भेट दिली. तेव्हा मी असं ठरवलं की एक छोटंसं पॉलीहाऊस निर्माण करून त्याच्यामध्ये जरबरा हे पीक लावायचं फुलाचं, आणि त्या उद्देशाने मी वाटचाल केली. आणि दोन हजार दहामध्ये मी दहा गुंठ्यामध्ये पॉलीहाऊस उभारणी केली, त्याच्यामध्ये जरबरा लागवड केली आणि त्याच्यातून मला खूप खूप चांगलं आर्थिक सहाय्य झालं दोन हजार दहापासून, म्हणजे साठ सत्तर हजार असा मॅक्झिमम मंथली येत होतं आणि त्याच्यात खर्च वजा करून तीस चाळीस हजार वाचवले. मग त्याच पिरियडमधून तेही काम माझं चालू असताना जरबऱ्याचं आणि त्याचसोबत माझं कलेक्शनचंही काम चालू होतं. आणि माझे आम्ही आई वडील तिघं भाऊ आहे आणि माझा भाऊ आज शेती करायचा वंशपरंपरागत. तर मी त्यातून मग म्हटलं काहीतरी वेगळं करायचं, तर म्हणून रायपूरला व्हिजिट वगैरे करून रायपूर दुर्ग इथं तिथून कन्सल्टन्सीने संपर्क साधून मी दोन हजार सोळामध्ये भाजीपाल्याकडे वळलो. आणि आधी मी छोटंसं एक म्हणजे अडीच एकरामध्ये सुरुवात केली आणि अडीच एकरातून सुरुवात करता करता आज मी दहा एकरामध्ये भाजीपाला लागवड करत आहे. आणि मी अजून मग दोन हजार सोळामध्ये दुसरं एक पॉलीहाऊस उभारलं पंधरा गुंठ्यामध्ये. त्याच्यातून मला दोन हजार सोळामध्ये उभारणी केली, पण काही अडचण असल्यामुळे मी प्लांटेशन केलं नाही, मार्केट बरोबर नसल्यामुळे जरबेराला. मग मी दोन हजार अठरामध्ये प्लांटेशन केलं, त्याच्यामध्ये पाच लाख रुपये खर्च केला. पण असं दुर्भाग्य असं का त्या जरबराला म्हणजे एखादा महिना रेट मिळाला, त्याच्यानंतर मग कोरोना असल्यामुळे ते काही मी मार्केटलाही नेऊ शकलो नाही. मार्केट आमचं बर्डीवरचं आहे, फुल मार्केट, तर मग ते मला नाईलाजाने ते काढावं लागलं, म्हणजे सर्व खतम करावं लागलं. मग काय पर्याय म्हणून मी मग असं खूप विचार केला. तर मग छोटं माझ्या फील्डमध्ये काही शेतकरी होते हायटेक, म्हणजे जे मल्चिंग वगैरे लावून सुद्धा शेती करायचे त्यांचं, आणि मी मलाही स्वतः नर्सरी लागायची म्हणून मी छोटंसं नर्सरीचं काम चालू केलं. तर ते मला जमलं आणि जमलं तर मी मागच्या वर्षीपासून ते वाढवलं त्याच्यामध्ये. तर खूप चांगलं काम आहे नर्सरीचं, पण खूप बारकाईनं लक्ष द्यावं लागते. चोवीस बारा तास त्याच्याकडे, म्हणजे असं समजा का एखादा I C यूमध्ये जसा पेशंट राहते त्याप्रमाणे त्या प्लॅनची खूप काळजी घ्यावं लागते.
अनिल धुळस यांनी परंपरागत शेतीला फाटा देत आपल्या शेतीचं कृषी व्यवसायात रूपांतर केलं. ही बाब निश्चितच कौतुकास्पद असली तरी यासाठी त्यांनी कृषी विभागाची मदत घेतली आहे.
आज आपण अनिलजी धुळस लिहिगाव यांच्या शेतामध्ये जे आलेलं आहो, या प्रेरणास्थानी आज विदर्भातला शेतकरी हा जो आपण शेती परवडत नाही किंवा मागासलेली शेती आहे जे बोलल्या जातो आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात शेतकरी शेती परवडत नाही म्हणून आत्महत्या करतात, त्यांना एक आदर्श म्हणून आपण जे शेतकऱ्याकडे आपण पाहू शकतो, युवा शेतकरी आपण आताच पहा त्यांचं पाहिलेलं आहे, त्यांचं ऐकलेलं आहे म्हणणं की त्यांनी शेतीची कास हातात धरून वडिलोपार्जित जी शेती आहे ती कुठेतरी आपली लोकं आजूबाजूला विकत आहे, ती आपली टिकली पाहिजे आणि आपलं उदरनिर्वाहसुद्धा झाला पाहिजे. याकरता त्यांनी शेतीची कास आधुनिक तंत्रज्ञान हातात घेऊन शेती कशी करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि कृषी विभागाच्या सहकार्याने आमच्या कृषी विभागाच्या माध्यमातून त्यांनी पॉली हाऊस निर्मितीकरिता त्यांनी अर्ज केला. त्यांना कृषी विभागामार्फत, महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत त्याकरिता अनुदान देण्यात आलं. त्यांच्या माध्यमातून त्यांनी आताच सांगितलं जरबराचं प्लांटेशन केलं. त्यानंतर रोपं, भाजीपाला पिकांची रोपंसुद्धा मोठ्या प्रमाणात मागच्या दोन वर्षापासून त्यांनी विक्रीचं काम सुरू केलेलं आहे. काळाची गरज काय आहे ते ओळखून त्यांनी फक्त भाजीपाला उत्पादनावरती लक्ष न देता ते भाजीपाल्याकरता लागणारं जे रॉ मटेरियल आहे, रोपं वगैरे आहे, हे सुद्धा उत्पादनावरती लक्ष दिलं आणि त्यातून त्यांनी आपले आर्थिक उत्पन्न सुरू केलं.
एकूणच अनिल धुळस यांची दूरदृष्टी आणि बाजारपेठेचा अभ्यास यामुळे ते आपल्या कृषी क्षेत्रात यशस्वी झाले आहेत. हे शेतकऱ्यांसाठी एक आदर्श उदाहरणच आहे.